सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. तर शेतकरी मित्रांनो, आज आहे 5 सप्टेंबर 2024 गुरुवार. आजपासून राज्यातील काही भागांमध्ये पावसाचा जोर पुन्हा एकदा वाढणार आहे. लगेच आज दुपारनंतर आणि रात्री महाराष्ट्रातील काही भागांना अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. तर काही भागांमधील पाऊस मात्र आजपासून पूर्णतः उघडणार आहे. जाणून घेऊयात सविस्तर अपडेट काय असणार याविषयी. पण त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. मित्रांनो, संपूर्ण कोकण पट्ट्यामध्ये आज रात्रीपर्यंत मोठा ढगफुटी सदृश पाऊस झालेला पाहायला मिळेल. यामध्ये मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार, दापोलीच्या सर्वत्र परिसरामध्ये आज रात्रीपर्यंत मोठी अतिवृष्टी होणार आहे. त्यासोबतच मध्य महाराष्ट्रात मात्र काही भागात हलक्या स्वरूपाचा पाऊस असेल. यामध्ये अहमदनगर, सांगलीच्या परिसरामध्ये ढगाळ वातावरणासह हलक्या स्वरूपाचा पाऊस रात्रीपर्यंत झालेला पाहायला मिळेल. मात्र पुणे, सातारा, कोल्हापूर, सोलापूर या परिसरामध्ये मोठी अतिवृष्टी आज रात्री दरम्यान वर्तवण्यात आलेली आहे. मित्रांनो, इकडे मराठवाडा आणि विदर्भात पाहिले असता ठिकठिकाणी अतिमुसळधार पावसाचा इशारा आज उद्या या भागांना देण्यात आला आहे. यामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या सर्वत्र परिसरामध्ये आज रात्री आणि उद्या देखील मोठा जोरदार स्वरूपाचा पाऊस असणार आहे. त्यासोबतच विदर्भातील अकोला, अमरावती, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, यवतमाळ, वर्धा, वाशिम, बुलढाणा तसेच नागपूरच्या सर्वत्र परिसरामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला आज दुपारनंतर सुरू झालेला पाहायला मिळू शकतो. उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाडच्या सर्वत्र परिसरामध्ये आज सायंकाळी वातावरणात मोठा बदल होईल. काही भागांमध्ये यातील हलक्या पावसाला सुरुवात होईल. मात्र रात्री दरम्यान जळगावच्या परिसरामध्ये पावसाचा जोर वाढलेला पाहायला मिळू शकतो. तर मित्रांनो, ही होती हवामानाची छोटीशी अपडेट. आपल्याबरोबरच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.